हे पहा मित्रांनो, हे क पक्षी होतात आतमध्ये वाड्यात. हा पहा मित्रांनो, हा वाडा आहे. आणि इथेच मित्रांनो हा इथं वाघ येतो ना, म्हणजे इकडे bibtya बोलतो आम्ही. हे पहा, आता मी तुम्हाला आतमध्ये दाखवतो. याची एवढी दहशत आहे इकडे की हा रोज येतो बाहेरून, पण त्याला आता ते पॉसिबल नाही होत. की हे बघा छोटे छोटे वासरं आहेत इकडे. हे हे चुक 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 चुक. आता ह्यातला कुठला आहे ते मला माहीत नाही, पण बघूया आपल्याला जर काही समजलं तर ते समजेल आपल्याला कोणत्या वासराला त्याने हात मारलेला ते. आता ह्यातल्या तिघांपैकी कोणत्याला पकडलेलं माहीत नाही, पण त्याचा पाय खाली खेचलेला. हे पहा, हे बोंड आहेत आणि हा त्याला बा पाठीमागे बिबवा. हे आहेत ना, हे त्याला आतमध्ये खाली एक गाजर असेल, छोटंसं गाजर. हे जंगली गाजर मित्रांनो, आपले गाव आपण खायचे ते नाहीत. तर हे गाजर उकरून खातो हा ससा याच्यातून. हे बघा कसं उकरलेलं आहे. हे बघा, तुम्हाला गाजर दिसतंय का? हे बघा, हे गाजर आहे, ते उकरून खातो. त्याला जेवढं जमेल तेवढं खातो काढून. हे पहा मित्रांनो, एक जे झाड दिसते ना, थांबा सॉरी, हे आपल्या पाठीमागे मित्रांनो जे झाड आहे ना, हे बोंडीचं झाड आहे. बोंडाचं म्हणजे जे बिबो असतं ना मित्रांनो, जे बिबो असतं त्याला बोंड बोलतो. हे तुम्हाला दाखवतो बघा, हे इकडे बिबो पडलेले आहेत. हे पहा, हे बोंड आहेत आणि हा त्याला बा पाठीमागे बिबो. व हे जे मित्रांनो आपल्या पाठीमागे आहे, हे आहे ते शिवणीचं झाड आहे. हे पहा वरती, ह्याचे फळं मित्रांनो भेकर बकऱ्या खूप खातात. जास्त सर्वात जास्त आवडतं फल म्हणजे भेकरीचं हे आवडतं फल आहे, कारण हे जास्त खूप खातात हे शिवण्या. शिवणी प्लस निंबार हे आवडतं, जास्तच आवडत आहेत. तर पण मित्रांनो, आता हे आपलं कवल तोडून जे भाजवणीसाठी आणून लावले, शेतामध्ये भरलेलं आहे पूर्ण, याला भडाच बोलतो मी. हे भडाच भरलेले आहे पूर्ण. ह्याचा उपयोग मित्रांनो फक्त एवढ्यासाठी, जे आपण भात लावणीसाठी जे रोप बनवतो ते याच्यामध्ये पेरलं जातं, पण ते आता नाही, हे आता पूर्ण जाळून टाकणार. याच्यावरती गवत पातेरे प्लस गवर असतं ते ते टाकून हे जाळून टाकणार पूर्ण. त्याच्यानंतर त्याच्यात भात नांगरून त्याच्यानंतर भात पेरणार त्याच्यामध्ये. हे सर्व मित्रांनो ही शेती आहे ती सर्व मामाची आहे. आता मी एकटं एकटाच आलो आहे. तर ही पहा मित्रांनो, इकडे उन्हाळी लागणार, सॉरी पावसाळी लागणारी फाटी. हा हे खूप हा जुना उमराचं झाड आहे. हे पहा इकडे, ह्यामध्ये ना मित्रांनो इथे मध असते, क पोळ्याचे मध बोलतात ना, ती मध. बघूया असेल तर तुम्हाला दाखवतो मी, इथे मासे असतील तर त्याच्या.
नाही कुठे दिसत मित्रांनो इथे, पण हे उंबर बघा किती पिकलेत. मित्रांनो तुम्हाला एक सांगायचं होतं, इकडे आता आमच्या इकडे गावाला आहे ना मित्रांनो, चित सॉरी bibtya ची दहशत खूप झालेली आहे. तो रोज इकडे असा येत असतो, गावाच्या आजूबाजूला फिरत असतो, किंवा आता इकडे मामाचा वाडा इकडे बाहेर आहे गावाच्या, आणि खूप अंतर आहे, जंगलामध्येच आहे इकडे वाडा. तर त्या वाड्यामध्ये मित्रांनो येतो, पण तिथं मामाने तिथे एक लोखंडी जाली लावलेली आहे, त्याच्यामुळे आता त्याला त्याला आतमध्ये येता येत नाही. ते हे मित्रांनो दिसत येत नाही, हे काजूची झाडं आहेत, पण इथे आता असं काजू तर कुठे दिसत नाही, यांच्यावर आता असं मोहर येतं आहे, कदाचित माहीत नाही काय एवढा उशीर आहेत ते. हे बघा, हे पण सगळी काजूचीच झाडे तिकडे दिसतात तेवढी. तुम्हाला एक दाखवायचं आहे, हे जे मित्रांनो जे उकरलेलं आहे ना, हे हे जे दिसते ना उकरलेलं, हा ससा उकरतो मित्रांनो. आणि हे जे गा ह्या शेतामध्ये जे गाजर असतं हे आहेत ना, हे त्याला आतमध्ये खाली एक गाजर असेल, छोटंसं गाजर, हे जंगली गाजर मित्रांनो, आपले गाव आपण खायचे ते नाहीत. तर हे गाजर उकरून खातो हा ससा याच्यातून. हे बघा कसं उकरलेलं आहे, हे बघा तुम्हाला गाजर दिसतंय का? हे बघा हे गाजर आहे, ते उकरून खातो, त्याला जेवढं जमेल तेवढं खातो काढून. हे बघा इथे गाजर दिसतंय, हे बघा हा आहेत ना, हा गाजर आहे, त्याला जेवढं जमेल तेवढं तो उकरून खातो. हे बघा पूर्ण शेतामध्ये असंच चरलेलं आहे तो. हे बघा इकडे पण तसंच चरलेलं आहे. मित्रांनो पहिला आम्ही लहान असताना ना इकडे खूप यायचो, आता मुंबईला गेल्यापासून म्हणजे आता मोठे झालं, मुंबईला गेल्यानंतर आता इकडे येता येत नाही प्रत्येक वेळी. पण आता हे बघा तुम्हाला दाखवतो, हे झाड आहे ना फणसाचं झाड, खूप जुनं आहे. जवळजवळ मी लहान असल्यापासून मी इकडे यायचो तेव्हापासून हा झाड बघतोय, पण तेव्हा कधी येत नव्हता. आणि आता बघा हे याला हे दोन तीन वर्ष झाले ते फणस लागतं त्याला. हे दिसत असेल तुम्हाला हे आपल्या पोटासमोर, हे इकडे आहेत, परत हे इकडे पण वरती आहेत. याचं पण गरा एवढं भारी आहेत ना मित्रांनो, एकदम मस्त गोड आहे आणि टेस्टी पण, चवीला पण खूप आहेत. आणि ही इथे आजोबांनी इथे एक वेल लावलेली आहे, हे का आपले काळी मिरची वेल आहे. हे बघा एवढे हे जी जाडी झाले, हे खूप वर्षाची जुनी वेल आहे ही काळी मिरीची. हे बघा हा तिचा इथे बुंदा आहे, आणि हे वरती अशी वेल गेले. ही तिची पानं बघा इकडे हिरवी पानं दिसतात ना, ते काळी मिरीची पानं आहेत. ते आपल्याला पुढे काळी मिरी दिसत नाही वरती, पण ही वेल एकदम वर ते शेंड्यापर्यंत गेले एकदम.
मित्रांनो हे पहा कसं आहे. हे पूर्वी आहे ना मित्रांनो, हे एवढं असं जंगल नव्हतं, मोठी मोठी झाडं होते फक्त, पण असं एवढं मोठं जंगल नव्हतं दिसत. पण आता खूप जंगल वाढलेलं आहे. आणि ह्या पहा मित्रांनो काजूची झाडं. काजू तर कुठे दिसत नाही मित्रांनो, ना काजू आहे ना बोंड आहे, काही नाही ना. इकडे बिबट्याची दहशत खूप झालेली आहे आणि खो-, रोज येत असते इकडे गावाच्या आजूबाजूला, गावामध्ये. तर इथे वाड्यावर आहे ना मित्रांनो, एक वेळी आला होता आणि वाड्याला सेफ्टी ग्रिल असूनही मित्रांनो आतमध्ये एक छोटं वासरू होतं गाईचं. त्याचं पा त्या जाळीमधून पाय घालून त्याने हा सॉरी हां जाळीमध्ये पाय घालून त्याने त्याचं पाय वासराचं पाय खेचले होते. जाळे असल्यामुळे त्याला आतमध्ये जाता नाही आलं. तर ते तुम्हाला मी दाखवतो, पुढे कंटिन्यू पहा मित्रांनो. मित्रांनो इथे जे वाघ येतो बोललो ना मी, तो येतो म्हणून हे असे कुंपण घातलेले आहे. हे पहा इकडे सर्व असे साईडने कुंपण घातलेले आहे. हे इकडे वरती पण तशीच आहे. तर मी आता वरती नाही जात, मी तुम्हाला पहिलं वाडा दाखवतो कसं आहे ते. चला तर मित्रांनो आपण हे कुंपण आता खेचले आहे थोडी साईडला आतमध्ये आपल्याला जाण्यासाठी. आता गुरं आहेत की नाही मला माहीत नाही. तर हे गुरांना मित-, मित्रांनो हे गुरांसाठी लागणारा पेंडा आहे इकडे, जे आपण भात काढून घेतो त्याचा राहिलेला पाट म्हणजे त्याला पेंडा बोलतो आपण. हे पहा मित्रांनो, हे क-, पक्षी होतात आतमध्ये वाड्यात. हा पहा मित्रांनो हा वाडा आहे. आणि इथेच मित्रांनो हा इथं वाघ येतो ना, म्हणजे इकडे bibtya बोलतो आम्ही, बिबटे bibtya येतो म्हणून असे साईडने पूर्ण कुंपण घातलेले आहे. तुम्हाला तुम्हाला पहिले बाहेरचे कुंपण दाखवतो, नंतर तुम्हाला दाखवतो कुठं काय त्यांनी केलेलं आहे ते. हे बघा, हे सर्व बाहेरनं कुंपण असे. हे पहा वाड्याच्या पूर्ण सभोवताली अशी मित्रांनो हे कुंपण शेव्यांचे घातलेले आहे, दिसत असेल तुम्हाला इकडे. दिवसा मित्रांनो तो येत नाही शक्यतो, पण एकदा संध्याकाळ झाला ना कालोख की तो येतो इकडे. हे बघा इकडे असे पूर्ण कुंपण घातलेले आहे.
हे बघा, आता मी तुम्हाला आतमध्ये दाखवतो. याची एवढी दहशत आहे इकडे का रोज येतं बाहेरून, पण त्याला आता ते पॉसिबल नाही होत. की हे बघा छोटे छोटे वासरं आहेत इकडे. हे हे चुक, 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 चुक. आता ह्यातला कुठला आहे ते मला माहीत नाही, पण बघूया आपल्याला जर काही समजलं तर ते समजेल आपल्याला कोणत्या वासराला त्याने हात मारलेला ते. हे हो हो मित्रांनो, ओळखत नाही ना त्याच्यामुळे अशी घाबरत आहेत ती. हे अशी पूर्ण हा मित्रांनो खूप मोठा असा वाडा आहे, ह्याच्यात सर्व अशी लाईनीत गुरं बांधलेली असतात याच्यामध्ये. हे यातलं कोणत्या वासराला पकडलेला तुला पण नाही ना माहिती? हा येतो मित्रांनो मामाचा मुलगा आहे. आता ह्यातल्या तिघांपैकी कोणत्याला पकडलेलं माहीत नाही, पण त्याचा पाय खाली खेचलेला. आणि तुम्हाला जाली दाखवते बघा इकडे अशी जाली आहे. नाही चालेल. हे बघा ही लोखंडी जाली आहे पूर्ण ही, हे जवळून तुम्हाला दिसत असेल आता. हे बघा असे आता तिला थोडेसे पॅक केलेले आहेत साडी लावून. हे बघा हे एवढे जवळजवळ हे साडेचार पाच पाच साडेचार फुटाच्या उंची आहे मित्रांनो जालीची, असे पूर्ण पॅक केलेले जालीने. हे बघा हे पूर्ण वाड्याला असे जाली लावले आणि हे वरनं हे आता जा हे मारले, हे आपले प्लास्टिक जाली, ते जेणेकरून बाहेरचा बाहेरून काय आत दिसू नये म्हणून ती तशी मारलेली आहे. हे बघा इकडे असे पूर्ण वाड्याला असे सभोवताली जाली मारून घेतलेली लोखंडी, जेणेकरून आतमध्ये कोणी येऊ नये. कारण वाडा शेतात असल्यामुळे आणि घरापासून अंतर खूप जास्त असल्यामुळे इथे सहज कोणाला येता येणार नाही लवकर, आणि काही इकडे झालं तर समजणार नाही, म्हणून याचं पूर्ण आतून जाळी मारून घेतलेली आहे. जर का मित्रांनो तुमच्याकडे काही उपाय असेल तर तुम्ही सांगू शकता कमेंट करून की बिबट्यापासून संरक्षण कसं करावं. त्याला हाय पुढे आहेत, हाय पाणी त्याच्या पुढे आहेत, नाही पित.
चलिए, हेला मी पेडकन बोलतो. हे मित्रांनो गुरं आतमध्ये आल्यानंतर ही पेडकन बांध लावली जाते अशी. हे पॅक केलं जातं पूर्ण. त्याच्यानंतर हे शेवळे लावलेत तिकडे, ते इथे टाकले जातात वाटेवरच. मित्रांनो इथे बाहेर व शेतावरची खोप आहे. ह्याच्यामध्ये मित्रांनो लहानपणी असताना आम्ही इथे शेतीची कामं करायचो ना, तर इथे आम्ही मस्त खेळायचो आणि इथे इथं सर्व भात बीत ठेवायचं आणि इथेच जेवण व्हायचं सर्वांचं. इथेच शेतावरच बनवायचे जेवण आणि इथेच जेवण बसून सर्वजण लाईनीत अशा पंक्तीला बसून खायचो इथे. खूप मस्त वाटायचं तेव्हा, पण आता तसं ते दिवस नाही भेटत. पण हे आजही तसंच बांधून ठेवलेलं आहे. हे बघ इकडे हे खोप आहे, याला याला मी खूप बोलतो. ते पूर्ण बाहेर एवढं ऊन लागतंय, पण इथे एकदम मस्त शांत आणि थंडावा आहे इथे. एक काहीतरी वस्तू ठेवण्यासाठी असं बनवून ठेवलेलं आहे. हे पहा इकडे हा मित्रांनो हा झाप आहे इकडे, आणि हा इकडे आहे तो मासे पकडण्याचा उदा. हा इकडे मित्रांनो शेण सुकवलेला आहे. हा शेण आता तरव्यांना भाजण्यासाठी खाली घेऊन जाणार नंतर सुकल्यानंतर. हा सुकलेला एक साईडला जमवलेला आहे आणि बाकीचा आहे तो इकडे साईडला रुंद केलेला आहे. बस हे आपली खोप. ह्याच खोपीमध्ये मित्रांनो आम्ही लहानपणी शेतीचे कामं करायचो, त्यावेळी जेवायचं खूप मस्त वाटायचं. सर्व आजोबा मामा हे सर्व मिक्स असायचो ज्यावेळी लहान असताना, त्यावेळी खूप मजा यायची. पण आता सर्व विस्कटलेले आहेत, त्याच्यामुळे थोडं आता इथे येणं होत नाही जास्त. सर्वजण मुंबईला गेले, त्याच्यामुळे आता जास्त कोण इकडे येत नाही आता.